नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. अशी कोणती सेवा आहे की जी केल्याने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील? प्रत्येकासाठी, ज्याच्या त्याच्यासाठी ती सेवा जी आहे ती 100% काम करेल. जगाच्या पाठीवर सर्वात प्रभावशाली असणारी सेवा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ही सेवा केल्यानंतर असं होऊच शकत नाही की तुमची इच्छा अपूर्ण राहील. 100% तुम्हाला सेवेचा अनुभव येईल. आता आपण बऱ्याच वेळेला बघतो की आपण 108 स्वामी सारामृताचे पारायण केले किंवा तुम्ही कोणतीही सेवा केली, तुम्ही साईबाबांची सेवा केली, तुम्ही गजानन महाराजांचे गुरुवार केले, तुम्ही स्वामींचे गुरुवार केले किंवा तुम्ही दत्त महाराजांचे गुरुवार केले, कोणत्याही सेवा केल्या, ह्या सेवेमध्ये आपण कसं आलो? एक तर आपण यूट्यूबवरती कोणाचे तरी अनुभव ऐकले, व्हिडिओ म्हणण्यापेक्षा आपण कोणाचा तरी अनुभव ऐकला किंवा आपल्याला कोणीतरी अनुभव सांगितला की मी ही अशी अशी सेवा केली आहे आणि त्याच्यामुळे माझं हे काम झालेलं आहे, म्हणून तुम्ही सारामृताचे 108 पारायण केले, म्हणून तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार केले किंवा म्हणून तुम्ही गजानन महाराजांचे पिठलं भाकरीचे 11 गुरुवार केले. काहीतरी आपण दुसऱ्यांचा अनुभव ऐकला की ही सेवा केल्यामुळे ही इच्छा पूर्ण झाली, म्हणून आपण ती सेवा करून सेवेमध्ये आलो, सेवा केली, सेवा आपली पूर्ण सुद्धा झाली, पण अनुभव आला नाही. मग अशा वेळेस काय, कुठेतरी मन नाराज, मग ह्या सेवा वगैरे ह्या गोष्टी खऱ्या आहेत का? किंवा बऱ्याच वेळेला मी 5 वर्षापासून सेवा करते, मी 7 वर्षापासून सेवा करते, माझ्या आयुष्यात काहीच फरक पडला नाही, हे सगळं खोटं आहे. बऱ्याच वेळेला असं सुद्धा लोक म्हणतात, हे म्हणायला सुद्धा लोक घाबरत नाहीत, हे बोलतात. म्हणजे आपण सांगण्याचं एक काय की देवाला सुद्धा आपण खोटं म्हणायला घाबरत नाही. हे कशामुळे होतं? मग सेवा खोटी आहे का, की तुमच्याकडून काही चुका झाल्यात? पण आपल्याला काय ना की आपल्यातलं काही दिसत नाही, दुसऱ्यांमधल्या गोष्टी आपल्याला दिसतात, पण स्वतःच्या ताटामध्ये काय आहे, स्वतःमध्ये काय आहे, ह्या गोष्टी बऱ्याच वेळेला आपल्याला कळाल्या तरी सुद्धा आपण त्या ॲक्सेप्ट करत नाही आणि इथेच आपली चूक होते. आता एक तर पहिली गोष्ट काय आहे, तुम्ही सेवा भले तुम्ही 108 पारायण केले, पण तुम्ही कसे केले की समोरच्या व्यक्तीला या सेवेने अनुभव आला आहे म्हणून तुम्ही ही सेवा केली. तुमची श्रद्धा होती का? तुम्ही विश्वासाने हे पारायण केलं का? नाही केलं. आता तुम्ही म्हणाल विश्वासाने केलं नसतं तर मग 108 पारायणच कसे केले असते? मग तुम्ही जर विश्वासाने केले, मग 108 पारायण झाल्यावर तुम्ही असं कसं म्हणताय की मी 108 पारायण केले पण मला अनुभव आला नाही? कारण जिथे विश्वास असतो तिथे प्रश्नच निर्माण होत नाही. कारण विश्वास असेल तर तुमच्या मनामध्ये येणारच नाही ना, माझे 108 पारायण झाले मग मला अनुभव कसा आला नाही. आणि मग 108 पारायण झाल्यावर तुमच्या मनामध्ये प्रश्न आला की मी 108 पारायण केले, मला अनुभव कसा आला नाही, म्हणजे तुमचा विश्वास नाही, म्हणजे कुठेतरी समोरच्याला अनुभव आला होता म्हणून तुम्ही ही सेवा केली. आली का ही गोष्ट लक्षात? म्हणून एवढं तुम्हाला खोदून खोदून मोकळं करून सांगितलं. ही पहिली, इथे कोणाची चूक? तुमची चूक. इथे ही सेवा खोटी आहे का? हे देवाचं हे केलेलं खोटे का? नाही, इथे तुम्ही चुकीचे आहात, देव चुकीचा नाही, सेवा चुकीची नाही, तुम्ही चुकीचे आहात.
तुम्ही फक्त माझी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून 100 पारायण केले, 108 पारायण केले. तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवून 108 पारायण केले नाही. तुम्ही जगाला खोटं बोलू शकता पण स्वतःशी खोटं नाही बोलू शकत, जर तुम्ही प्रॉपरली याचा विचार केला तर. आता ही एक गोष्ट. आणि दुसरं म्हणजे की अनुभव येण्यासाठी सर्वात प्रभावशाली सेवा, मी किंवा एखाद्याने स्वामींची सेवा केली किंवा एखाद्याने दत्त महाराजांची सेवा केली किंवा एखाद्याने गजानन महाराजांची सेवा केली म्हणजे तुम्ही पण तीच सेवा करावी आणि त्याच सेवेचा तुम्हाला अनुभव येईल असं अजिबात नाही. सगळ्यात अगोदर तुम्ही हे ओळखा की तुमची श्रद्धा कोणत्या देवावर आहे, तुमची भक्ती कोणत्या देवावर आहे. आपण काय करतोय सध्याला की आपण प्रवाहाबरोबर वाहून जातोय. की मी सांगितलं स्वामींची सेवा करा की तुम्ही स्वामींची सेवा करता, कशामुळे की तुम्हाला वाटतं अनुभव येईल, पण तुम्ही भक्ती कोणत्या देवाची करता, तुमच्या हृदयात कोणता देव आहे. जेव्हा एखादा मंत्र म्हटल्यानंतर तुमच्या पूर्ण अंगाला काटे येतात, तुम्ही भावूक होता, तुम्हाला आतून हलकं वाटतं, असे कोणते देव आहेत, असा कोणता मंत्र आहे, असं कोणतं स्तोत्र आहे की जे तुमच्या हृदयामध्ये आहे, जे तुमच्या हृदयाला स्पर्श करून जातं, हेच तुम्ही ओळखलं नाही. जसं की आता जगाच्या पाठीवर कितीही देव असू द्या, काहीही असू द्या, मी 24 तास म्हणजे अगदी झोपेत जरी असेल ना, दत्त महाराज म्हटलं की माझ्या आतून जे आपण म्हणतो ना की शहारा, जे भक्तीचं म्हणजे आपण हे म्हणतो ना की जी माया असते. आता मी तुम्हाला दत्त महाराजांचं नाव काढलं तरी माझ्या डोळ्यासमोर नाही कसं भावुक हे तर का, कारण दत्त महाराजांची मी भक्त आहे, दत्त महाराजांची मी सेवा करते. तर हे आतून तुम्हाला पाहिजे. भले आता मी स्वामींचं करते, तसं तर मी हनुमानजींची पण बऱ्याच वेळेला सेवा करते, मग मी गणपतीचं पण हे करते, गजानन महाराजांचे पण गुरुवार हे केले, पण जे आतून माझ्या जे आहे ना की मला कशीही सिच्युएशन असू द्या की मला विचार नाही करावा लागत आणि माझ्या मुखातून जे नाव येतं ना ते श्री गुरुदेव दत्त आहे. मी गणपतीच्या जरी पाया पडले, सुरुवात माझी श्री गुरुदेव दत्तपासून असते. मी देवीच्या जरी पाया पडायले, गुरुवार सुरुवात माझी श्री गुरुदेव दत्त. म्हणजे माझी खरी भक्ती कोणावर आहे? दत्त महाराजांवर आहे. तर या पद्धतीने तुम्ही ज्या देवाची भक्ती करता, तुम्हाला जे देव आहे तर त्या देवांची जी कोणती सेवा असेल ना ती सेवा तुम्ही करा. ती सेवा जगाच्या पाठीवर सर्वात श्रेष्ठ सेवा आहे आणि ती सेवा केल्यानंतर तुम्हाला माझी इच्छा पूर्ण झाली नाही, माझं असं झालं नाही, तसं झालं नाही म्हणण्याची वेळ येणार नाही. आणि अशी कोणती सेवा आहे जी केल्याने माझी इच्छा पूर्ण होईल असा प्रश्न सुद्धा तुम्हाला कधीच पडणार नाही. पण आपण एवढ्या खोलवर कधी गेलेलोच नाहीयेत, एवढा विचार आपण कधी केलेलाच नाहीये. मग आता तुमच्या लक्षात आलं ना, मग आता विचार करा तुम्ही तुम्ही स्वामींची पण सेवा करा, दत्त महाराजांची पण सेवा करा, तुम्ही गजानन महाराजांची करा, साईबाबांची, सगळ्या ह्यांची करा, पण तुमची आतून हृदयातून भक्ती कोणावर आहे हे बघा आणि त्यांची जी काही सेवा वगैरे असेल, आता त्यांचे स्तोत्र मंत्र तुम्हाला माहीत नसतील तर अशा वेळेला काय, नामस्मरण. ना तुमच्याकडे माळ नाहीये काही हरकत नाही, तुमच्याकडे फोटो नाहीये काही, तसं तर आपण आपल्या हृदयातून जे असतात म्हटल्यावर त्यांचं स्थान त्यांना आपण आपल्या देवघरामध्ये दिलंच पाहिजे आणि ते असतंच. तरी असेल नसेल आता तुमच्या घरातलं मला माहीत नाही, तर नामस्मरण करण्यासाठी तुम्ही एका जागेवर बसून अंथरून पांघरून सोडून एखादं आसन घ्या, त्या जागेवर बसून डोळे झाकून डोळ्यासमोर त्यांचं चित्र आणा. डोळ्यासमोर समजा मी दत्त महाराजांचं, माझ्याजवळ काहीच नाही समजा बरं, माझ्याजवळ काहीच नाहीये, तर मी काय करेल, एका जागेवर कुठेतरी बसेल, माझ्या डोळ्यासमोर साक्षात दत्त महाराजांना मी डोळे बंद करून उभं करेल आणि श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं करेल. तसं तुम्ही तुमची ज्या देवावर भक्ती आहे त्यांचं फक्त नामस्मरण करा आणि तुमची जी काही इच्छा आहे, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्यांना सांगा आणि मग बघा की तुम्ही ज्याही देवाला मानतात ते देव त्या समस्येतून तुम्हाला बाहेर काढतील, तुमची इच्छा सुद्धा पूर्ण करतील. आणि आयुष्य जगण्यासाठी चांगल्या लोकांची आपल्याला आयुष्यामध्ये साथ हवी असते किंवा नवनवीन संधी हव्या असतात, परिस्थिती बदलण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टींची गरज असते. ह्या सगळे जे मार्ग आहेत ना ते पुढे आपोआप खुले होत जातील आणि तुम्हाला मार्ग भेटत जातील आणि तुमच्या ज्या काही सगळ्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होतील. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का की जगाच्या पाठीवर अशी कोणती सेवा आहे जी तुमची इच्छा पूर्ण करू शकेल? तर तुमच्या हृदयात ज्या देवाबद्दल भाव आहे, खरी भक्ती आहे, त्या देवाचं नामस्मरण, त्या देवाचं फक्त नाव सुद्धा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकतं. फक्त हवा तो खरा भाव, खरी भक्ती, खरी श्रद्धा आणि 100% समर्पण. आणि नुसतं समर्पण करून नाही, त्यासोबत आपल्या कष्टाची 100% आपले प्रामाणिक कष्ट आणि त्यासोबत नशिबाची जोड म्हणून ही आपली सेवा, तर तुम्हाला अनुभव येतात. मला जसं जमेल तसं मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केला. I hope तुमच्या गोष्टी लक्षात आलेल्या असतील. नमस्कार.